2019ला सुरुवात झाली. माननीय पंतप्रधानांनी घोषणा केली दिल्लीच्या लाल किल्ल्यावरून की आम्ही प्रत्येक गावामध्ये प्रत्येक घरी नळ पोचवू. त्यासाठी त्यांची डेडलाईन दिली होती 2024 पर्यंत, परंतु ती आता वाढली. आपल्याला माहित आहे की आपल्याकडे जलजीवन मिशन अंतर्गत आपल्या गावामध्ये नळ आले. याच्या पहिले पाणी नव्हतं का? होतं पाणी. आपल्याला माहिती आहे लाखो वर्षापासून, म्हणजे आपण युगाचा कालखंड घेतला, त्रेतायुग, सतयुग, द्वापर युग आणि कलियुग आतापर्यंत आपण आलो. या अंतर्गत असं नाही की पाणी नाही. आता तुम्हाला माहिती आहे की कथा आहे, जेव्हा गंगा पृथ्वीवर आली तेव्हा भगीरथांनी त्यांना म्हटलं की बाबा मी गंगेत तू ये इथे. तर त्यावेळेस त्यांनी काय केलं, म्हणजे कथा आहे की गंगेला जर मी डायरेक्ट स्वर्गातून वरतून आली तर जमीन फाटून जाईल. तर त्यांनी काय केलं, भगवान शंकरांनी ती आपल्या जटेमध्ये त्याला धारण केला, अशी कथा आहे. आता आपल्याला माहित आहे की गंगा कुठून येते? आकाशातून येते की नाही? पाणी पाणी कुठून पडते? आकाशातून पडते की नाही? आपल्याकडे सगळ्यात जास्त मान्सूनचा पाऊस आहे. आता 7 जून पासून आपला सुरू होईल, 4 महिने पाऊस राहील. पण 4 महिने पडते का पाऊस? किती दिवस पडते समजून घ्या. एक 30 दिवसाचा एक महिना पकडला आपण अंदाजे, 4 महिने पकडले तर 120 दिवस आपल्याजवळ आहे. पण एक दिवस 120 दिवस पाऊस पडते का? नाही पडत. हार्डली जास्तीत जास्त 32, 33, 34 दिवस पाऊस पडते. तर आपला विदर्भात सरांनी सांगितलं की कोकणामध्ये खूप पाऊस पडते. का पडते कोकणामध्ये पाऊस जास्त? कारण सह्याद्रीचा जो उंचकडा आहे, कळसुबाईचा कळस आहे, रॉक आहे, पुन्हा पश्चिम घाट आहे. कोकणापासून सुरू होते तर केरळपर्यंतचा पश्चिम घाट आहे आणि पूर्ण रॉक सिस्टम्स आहे. आणि अरबी समुद्रातून आणि हिंद महासागरातून येणारे वारे तिथे अडतात आणि तिथे पाऊस पडतो. पण आता अशी स्थिती राहिली का?